नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत पारंपरिक पद्धतीने ताकाची कढी. तर बऱ्याच जणांची कढीचा प्रॉब्लेम असा होतो की त्यांची कढी फुटते, चव लागत नाही. तर तुम्ही या पद्धतीने कढी करून बघा, तुमच्या कढीची चव ही खूप छान लागेल. तर इथे काय करायचं, घेता वेळेस आपल्याला फ्रेश ताकाचा वापर करायचा आहे. तर इथे मी अगदी घरचं ताक वापरणार आहे आणि ज्यावेळेस आपण तूप करतो त्यावेळेस उरलेल्या ताकाची आपल्याला ही कढी करायची. तर बऱ्याच जणांना या ताकाची कढी आवडत नाही, पण तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूप छान लागते. इथे लागणारं साहित्य तुम्ही बघू शकता. इथे घेतलेले मी जिरे, मोहरी, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद लागणार आहे आपल्याला. इथे बेसन, तुम्ही बेसनच्या जागी तुम्ही ज्वारीचं पीठ पण वापरू शकता, पण बेसनमुळे आपल्या भाजीला घट्टपणा, सॉरी आपल्या कढीला घट्टपणा येतो, त्याच्यामुळे इथे मी बेसनाचा वापर करणार आहे. हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि इथे लागणार आहे आपल्याला लसणाच्या पाकळ्या. तर इथे आपण सर्व व्यवस्थित इथे एक वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. वाटणामुळे आपल्या कढीची चव खूप छान लागते. तर हे वाटण करायचं कसं, तर चला आपण करूया वाटण करायला सुरुवात. इथे मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे जिरं. इथे जिरं तुम्ही आवश्यक घाला, जिरेमुळे ना कढीची टेस्ट ही खूप छान लागते बघा. इथे आपल्याला टाकायच्या आहे हिरव्या मिरच्या. तर हिरव्या मिरच्या आपण हे आपल्या अंदाजानुसार घालायच्या असतात, कारण काही मिरच्या तिखट असतात, तर ह्या खूप जास्त तिखट नाही. तर इथे मी टेस्ट करून बघितली बघा तुम्ही. तर इथे आपण 4 ते 5 हिरव्या मिरच्याचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये टाकायचे आपल्याला लसणाच्या पाकळ्या. इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घेते आणि इथे टाकणार मी परत कोथिंबीर. तर ही कोथिंबीर आपण आता इथे टाकून घेणार आणि याच्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. पण हे मी इथे मीठ न टाकता मी सगळ्यात शेवटी टाकणार आहे, ज्याच्यामुळे आपले कढी फुटत नाही. पण काय होतं, बरेच जणांचं मी ज्या वाटण करतो ते बारीक होतं, त्याच्यामुळे ते इथे मीठ वापरतात, पण मी इथे स्किप केलेलं आहे. सगळ्यात शेवटी मी मीठ टाकणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे वाटण करताना मिठाचा वापर करायचा नाही. आता हे मी मिक्सरला छानपैकी बारीक फिरवून घेते. बरेच जण याच्यामध्ये घट्टपणा येण्यासाठी कढीला शेंगदाणे आणि खोबरं पण वापरतात, पण मी वापरत नाही. या पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान होते. तर इथे अगदी आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी अगदी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथे आपण आता ताकामध्ये इथे मी थोडंसं ताक इथे काढून घेतलेलं, कारण इथे आपल्याला इतकं ताक लागत नव्हतं. तर मी इथे 1 कप ताक साईडने बाजूला करून घेतलेलं आहे बघा. आता याच्यामध्ये मी 2 चम्मच बेसन टाकून घेते. तर आपल्या इथे 2 चम्मच बेसनाचा वापर करायचा आहे, खूप जास्त बेसन घालू नका, फक्त इथे 2 चम्मच बेसन घालून घ्यायचं आहे. आणि आता मी इथे सर्व छानपैकी आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एक पण गोळा आपल्याला शिल्लक ठेवायचा नाही आहे. तर आता याला आपण छानपैकी ते मिक्स करून घेऊ. हे असं एक संघ करून घेतलं ना, याच्यामध्ये एक सॉफ्टनेस पण येतो आणि आपली कढी पण छान लागते बघा.
तर मी इथे ताक आणि आपलं बेसन हे एक संघ करून घेतलेले छानपैकी. आता इथे मी गॅस ऑन करून घेतलेलं आहे आणि कढई ठेवलेली आहे बघा. याच्यामध्ये मी टाकणार आहे तूप. शक्यतो मी कढईमध्ये तुपाचाच वापर करते, त्याच्यामुळे मी ते 1 चम्मच तूप टाकून घेते. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता, पण तुपामुळे कढीची टेस्ट ना खूप छान लागते. त्याच्यामुळे तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते तूप टाकू शकता किंवा बटर पण टाकू शकता. तर आता इथे तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे मोहरी. तर इथे आपलं तूप गरम झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत आणि मोहरी इथे आपल्याला छानपैकी फोडून घ्यायची. इथे आपली मोहरी कच्ची राहायला नको, कारण ज्यावेळेस आपण कढई खातो ते दाताखाली येते तर खूप छान लागते कढईमध्ये टाकलेली आपली ही मोहरी छानपैकी आता मी ते फोडून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बघा. इथं गॅसची फ्लेम ही आपल्याला कमी करून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी वाटण केलेलं आहे ते याच्यामध्ये आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. इथे तेलामध्ये हे छानपैकी फ्राय करायचं, याच्यामध्ये आपला कच्चेपणा राहायला नको. तर आता याच्यामध्ये मी छानपैकी फ्राय करून घेते. याच्यामध्येच मी टाकून घेणार आहे थोडीशी हळद. तेलामध्येच इथे हळद टाकायला विसरू नका. हळद तेलामध्ये टाकले की छान होते आणि खूप जास्त टाकायचे नाही, जेणेकरून ओव्हर कुक होईल. तर बघू शकता याचा सुगंध पण खूप छान येतोय. आपण जेव्हा तूप टाकलं आणि तुपामध्ये जेव्हा आपण वाटण टाकतो ना तर खूप छान टेस्ट येते बघा. सुगंध पण छान आलेला आहे. आता इथे टाकलेला आहे मी कढीपत्ता. आता कढीपत्ता इथे आपण छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेत आहोत. आता इथे मी टाकून घेणार आहे ताक आणि आपलं हे मिक्स केलेलं बेसन. तर इथे मी आता जवळपास सरबत टाकून घेते. इथे आपल्याला 2 ते 3 व्यक्तीसाठी पुरेसं आहे. आता इथे आपण याला छानपैकी मिक्स करून घेऊ आणि याला अशी उकळी येऊ द्यायची नाही आपल्याला. उकळी आल्यानंतर आपल्या कढीची टेस्ट ही वेगळी येते आणि कढी फाटते बघा. त्याच्यामुळे इथे मी आता सतत हलवते आणि याच्यामध्ये अजून मी थोडंसं पाणी ॲड करून घेते, कारण खूप घट्ट नको, आपल्याला पिण्यासाठी हवी, त्याच्यामुळे मी ते थोडं पातळ करून घेते. तर इथे मी आता मिक्सरचं भांडं स्वच्छ करून घेतलं आणि ते याच्यामध्ये आपण ज्याच्यात ताक होतं त्या याच्यामध्ये टाकलं. आता याला छानपैकी आपण इथे परत टाकून घ्यायचं आहे स्वच्छ. मी धुवून घेतलं होतं कारण त्याच्यामध्ये आपल्या जो आपण केलेला वाटण आहे ते बाकी होतं. आता इथे मी याला परत थोडंसं पाणी टाकून याच्यामध्ये आपण सतत हलवत राहायची आणि वरतून टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर आणि सगळं शेवटी आपण टाकणार आहे मीठ. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेले की आपण सगळ्यात शेवटी इथे मीठ ॲड करायचं, जेणेकरून आपली कढी पण फुटत नाही आणि टेस्ट पण छान लागते. तर इथे झालेली बघा आपली कढी. आता कढी झाल्यानंतर इथे एक सुगंध येतो, तर त्यानुसार आपल्याला समजायचं की ते आपली कढी झालेली. तर घरामध्ये जो सुगंध दरवळतो ना झाल्यानंतर तो वेगळाच असतो बघा. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपली कढी झाल्यानंतर मी इथे टाकणार आहे कोथिंबीर आणि इथे मला टाकायचं आहे आता चवीनुसार मीठ. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि याला आपण तो आता मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे झालेली आहे आपली कढी. तुम्ही पोळीसोबत, भातासोबत, कशासोबत पण खाऊ शकता, इतकी छान झालेली. ॲक्च्युली तुम्ही तशी पण पिण्यासाठी जरी घेतली ना तर या आपली कढी त्या प्रमाणात झालेली तुम्ही बघू शकता. खूप दाटसर किंवा खूप पातळ पण नाही आहे. तर बघा, ताकाची कढी करायला खूप सोपी आहे. फक्त तुम्ही या पद्धतीने बघा करा, तुमची कढी फाटणार पण नाही आणि टेस्ट पण खूप छान लागेल. वाटल्यास तुम्ही वरतून याला अजून तूप टाकू शकता, एखादा चम्मच तूप तुम्ही ॲड करू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.